या वर्षीची दिवाळी जी आहे ती या वर्षीची दिवाळी पत्रकार आम्ही सगळी मंडळी दिवाळीचं अभ्यंगस्नान कुठं करणार आहोत, तर या धामणीच्या पाण्यात आम्ही करणार आहोत. आपण सगळेजण करणार आहोत. आणि मी खास करून सगळ्या आमच्या कृती समितीला निमंत्रण देतोय. या वर्षीची दिवाळी जी आहे ती या वर्षीची दिवाळी पत्रकार आम्ही सगळी मंडळी दिवाळीचं अभ्यंगस्नान कुठं करणार आहोत, तर या धामणीच्या पाण्यात आम्ही करणार आहोत. मला असं वाटतं की ही आमच्या आणि तुमच्या आयुष्यातलं अभ्यंगस्नान आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखं असेल, कारण पिढ्यानपिढ्या पुढच्या सगळं म्हणतील धामणीचं पाणी आलं, धामणीमुळे आमचं कल्याण झालं. पण त्या धामणीसाठीचा संघर्ष करणारी कृती समिती, त्या धामणीचं स्वप्न बघणारे सगळे शेतकरी, त्या सगळ्या परिसरातल्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी सगळ्या नागरिकांच्या समवेत अभ्यंग स्नान दिवाळीचं या धामणीत करायचं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा संकल्प करून आजपासून आपण सगळेजण उरलेल्या सगळ्या कामाची पूर्तता करण्यासाठी पुढे जाऊया, एवढी मी सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं की आम्ही सांगायचं आमच्या कामाचं सर्टिफिकेटची गरज नसते, लोकच बोलत असतात. नेहमीच आपण म्हणतोय की आपलं कामच बोलतंय. तशा पद्धतीनं इरिगेशन, पुनर्वसन, महसूल, आमच्या मेकॅनिकल सगळ्या विंगनी जे जे काय काम केलंय त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. ज्यांच्या स्वप्नातच हरित क्रांती आणि